नमस्कार आणि शुभ सकाळ मंडळी. सात्विक असा श्रावण महिना सुरू झालेला आहे. श्रावण महिन्याच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. श्रावण महिना म्हणजे सात्विकता. आपण कांदा लसूण चार महिने चातुर्मास पाळतो. तर आपण आता अशा काही भाज्या बघणार आहोत कांदा लसूण लसूण विरहित. त्यातली पहिली भाजी आहे दोडक्याची भाजी, चण्याची डाळ घालून. तर मी इथे अर्धा किलो दोडकी घेतलेले आहेत. त्याचे धुवून छान सालं काढून घेतलेली आहेत. खलबत्त्यामध्ये थोडंसं आलं आणि कोथिंबीर वाटून घेतलेली आहे. कढईत तेल तापवून मोहरी टाकून मोहरी तडतडली की त्याच्यात पाव चमचा हळद टाकली आहे आणि हा हिरवा मसाला जो आपण आता कुटला आहे तो पण टाकलेला आहे. चिरलेली दोडकी टाकलेली आहे त्याच्यामध्ये. चण्याची डाळ टाकलेली आहे. चण्याची डाळ मी एक तासभर आधीच भिजवून ठेवलेली होती, ती त्याच्यात टाकलेली आहे. थोडंसं पाणी टाकलेलं आहे आणि मीठ टाकलेलं आहे चवीपुरतं. आता झाकण ठेवून छान ती भाजी शिजू द्यायची जोपर्यंत डाळ छान मऊ होत नाही तोपर्यंत. एकीकडे माझ्या पोळ्या पण करणं चालू आहे. सात्विक भाज्या तुम्ही कशा प्रकारे करता आणि कोणकोणत्या करता तेही मला नक्की कमेंटमध्ये सांगा. सात्विक भाज्या करतोय त्याच्यामुळे जास्त तिखट मसालेदार नाही करायचं आपल्याला. तर अर्धा चमचा तिखट घातलेला आहे आणि दीड चमचा मी धण्याची पूड घातलेली आहे. बस एवढाच मसाला मी टाकलेला आहे. माझ्या रेसिपीज जर तुम्हाला आवडत असतील तर माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. तुम्ही पाहू शकता डाळ छान शिजलेली आहे, मऊ झालेली आहे. अशाच सात्विक भाज्या, सात्विक पदार्थ आणि आणखी नवीन नवीन पदार्थ बघण्यासाठी माझ्या चॅनलला नक्की लाईक करा आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत मस्त खा, मस्त रहा. धन्यवाद.
किती मारो किती पाच नंबर होते. एक.